आता ही विक्रीसाठी गाय उपलब्ध आहे का?
विक्रीसाठी उपलब्ध.
काय रेट, म्हणजे ही काय किंमत म्हणता?
ही 8 महिने गाव आहे. दोन दात आहे. ही 1.25 लाख किंमत आहे.
इथं?
हां, इथं माझ्यापाशी.
आणि ही दूध किती देऊ शकते?
दूध 25 लिटर देते.
आता पुढची किंमत सांगा आम्हाला. आता ह्या गायची काय किंमत होईल?
तिची 1.5 लाख किंमत होती.
आणि
चार दात आहे पहिल्यांदा.
1.5 लाख रुपये. किंमत जरा जास्त वाटत नाही तुम्हाला?
माल बी तसाच आहे, ब्रीड काय, क्वालिटी काय आहे, असं नाही.
ब्रीड आणि क्वालिटी म्हणजे नेमकं काय बघितलं जातं त्यामध्ये?
कलर, तिचा बांधा, ठेवण, चाल.
किती दूध दिली ही तरी?
ही तरी बी 28 पहिले येतात चालेल.
28?
हां.
दोन्ही टायमाचं का एका टायमा?
दोन्ही टायमात.
बरं, आता ही किंमत, आता ही तर गाय सगळ्यात टॉपची आहे, दिसते दिसायला म्हणजे पूर्ण पांढरे आणि त्यामध्ये ब्लॅक.
हे आता आज व्यवहार झाला, 3.51ला दोन दिले ते.
ही ज्या?
हां, पहिल्या वेता एक दोन दात इथे.